ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. हल्लेखोरांवर कारवाई करावी तसेच व्यावसायिक गाळ्याचा धारदार शस्त्र ठेवण्यासाठी वापर होत असल्याने अनधिकृत झोपडपट्टीवर बुलडोझर कारवाई करण्याची मागणी सकल हिंदू समाजाच्या वतीने पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी सकल हिंदू समाजाच्या वतीने अनेक जण उपस्थित होते. पोलिसांना दिलेल्या निवेदनात असे म्हटले आहे की बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी शहरातील युवकांवर काही समाजकंटकांनी ठार मारण्याच्या उद्देशाने भ्याड हल्ला केला. यामुळे नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण होऊन त्यांच्या मनात असंतोष खदखदत आहे. तो हल्ला पंचवीस ते तीस जणांच्या जमावाने केला होता, पण आतापर्यंत केवळ तीन जणांनाच अटक करण्यात आली असल्याचे समजते. उर्वरित आरोपींना अद्याप मोकळे रान का देण्यात आले आहे, हा प्रश्न पनवेलमधील समस्त हिंदू समाजाला पडला आहे. त्यांच्यावरही कारवाई करून अटक करावी अशी प्रथम मागणी करण्यात आली. या हल्ल्यात त्या हल्लेखोरांनी हल्ला करण्यासाठी धारदार शस्त्र व अन्य घातक शस्त्र एका व्यावसायिक गाळ्यात साठवून ठेवली असल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळे ही शस्त्र कोठून आली त्याची चौकशी होणे आवश्यक आहे. तसेच ही शस्त्रे ज्या गाळ्यात ठेवण्यात आली होती त्या गाळे मालकाची देखील चौकशी करावी. त्याचा आणि हल्लेखोरांचा कोणता संबंध आहे, तो गाळा अधिकृत आहे किंवा कसे याबाबत चौकशी करावी. या मागण्यांचा गांभीर्यपूर्वक विचार करून उर्वरित आरोपींना तत्काळ अटक करावी आणि त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी सकल हिंदू समाजाने केली आहे.
झालं आणि आम्हाला बरोबर. पण साहेब ॲक्च्युअलमध्ये तिथे लोक खूप होती. आता तुमच्याकडे पण सीसीटीव्ही फुटेज आला असेलच, आमच्याकडे सुद्धा आहे. त्यात काही महिला सुद्धा त्याला मारतायत, तर ते महिला सुद्धा मारतात ते. आणि परत ज्या ज्या धारदार शस्त्रांनी त्याच्यावर हत्या वार झालेला आहे त्या हत्या त्यांची रिकवर झालेली नाही साहेब. आणि जो खरोखर त्या हत्याराने मारलं हे दिसते पण तुम्हाला, ते काय वाद नाही. आमची अपेक्षा तीच आहे का त्यांच्या हत्यारं जी आहेत ती पण रिकवर व्हायला पाहिजे. ज्या गाळ्यामध्ये त्या आपल्या कार्यकर्ते बांधवाला आतमध्ये गाळ्यामध्ये नेलं होतं, आता त्याचं म्हणणं आहे, मी ॲक्च्युअलमध्ये अजून ऐकलं नाही, पण मी जे ऐकतोय ते तुमतून बोलतो तुम्हाला बोलतोय. तर त्याचं म्हणणं होतं मला गाळ्यामध्ये घुसवलं होतं, गाळ्यामध्ये डांबून मारलं होते, त्या गाळ्यामध्ये पण हत्यारं होती आणि ती सुद्धा हत्यार रिकवर पाहिजे. ज्या गाळ्यामध्ये हत्यारं होती त्या गाळ्याधारकावर पण गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, अशी आमची मागणी आहे.